नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा येथील रामनाथ स्वामी मंदिरामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सूर्योदय महिला प्रभाग संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वनिता खंडारे, मार्गदर्शन अभिलाषा उगले, विवेक तिरमारे, सविता तिरमारे, वैशाली काजे, सुरेश गायधनी, गजानन उईके, विष्णुपंत तिरमारे, मनीषा कस्तुरे, पूनम मिश्रा, ग्रामपंचायत सदस्य मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्याचे स्वागत वैष्णवी बावणे हिने स्वागत गीताने केले. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांची ओळख निर्माण व्हावी याकरिता संगीत खुर्ची आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कोरोना काळामध्ये आपल्या कामाचे कर्तव्य विशेष पार पाडल्याबद्दल प्रीती जगवार, विद्या मते, दीपाली कोपरकर, चैताली कस्तुरे, आशा वर्कर्स यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी विशेष कार्य संध्या गायधनी, किरण चौधरी, वनमाला मते, शीतल ठवकर, ज्योती कोपरकर, रामकृष्ण गायधनी, पुरुषोत्तम तिरमारे, पत्रकार गणेश माटोने यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता मेहरे, प्रास्ताविक सविता बहादुरे, आभार प्रदर्शन शालिनी खडसे यांनी केले.
वाढोणा रामनाथ येथे जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सूर्योदय प्रभाग संघाच्या वतीनं पहिली ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेला उपस्थित राहिल्यानंतर महिलांचा सगळ्या उत्साह पाहून अत्यंत आनंद झाला आणि निश्चितपणे या अभियानाला मूर्त स्वरूप येऊन या माध्यमातून सर्व महिला माता भगिनींचं निश्चितपणे जीवनमान उंचावेल. त्याचा फायदा त्यांच्या कुटुंबालाच नव्हे तर या संपूर्ण देशाला त्यांच्या या सगळ्या ज्या काही ते उद्योग उभा करतील या माध्यमातून निश्चितपणे उभारी मिळेल आणि त्यांच्या घरासोबतच संपूर्ण गाव व या देशाची उन्नती होईल असा विश्वास मला वाटते. त्यांच्या या उपक्रमाकरता व त्यांच्या भावी आयुष्याकरता या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.